Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
बनावट कागदपत्रांचा गोरखधंदा उघडकीस. नसलेल्या पदावर बोगस नियुक्ती करून अनुकंपाधारकांची फसवणूक. अखेर न्यायासाठी कुटुंबासह आमरण उपोषणाचा पवित्रा. नंदुरबार जिल्ह्यातील शिक्षण विभागाचा बोगस कारभार पुन्हा एकदा चर्चेत आलाय. शहादा तालुक्यातील एका संस्थेत बनावट कागदपत्रांच्या आधारे मंजूर नसलेल्या व रिक्त पदावर अनुकंपाधारकांची नियुक्ती दाखविण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. या प्रकरणात अनुकंपाधारक सागर इंगडे यांची थेट फसवणूक झाल्याचे आरोप होत असून गेली 4 वर्ष न्याय मिळावा म्हणून त्यांनी प्रशासनाच्या उंबरठ्यावर धावाधाव केली. मात्र वारंवार तक्रारी करूनही शिक्षण विभागाने कोणतीही दखल न घेतल्याने अखेर इंगडे कुटुंबासह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. सदर प्रकरणात मंजूरच नसलेल्या शिपाई पदावर बनावट नियुक्ती दाखवून इंगडे यांना अनुकंपाधारक म्हणून रुजू केल्याचे सांगितले जाते. प्रत्यक्षात असे पद अस्तित्वातच नसल्याने इंगडे 4 वर्षापासून बेरोजगार व आर्थिक अडचणीत सापडले आहेत. केवळ नोकरीच्या आशेवर कुटुंबाला आश्वासन देऊन ठेवण्यात आले, परंतु सत्य उजेडात आल्यानंतर इंगडे कुटुंब आर्थिक व मानसिक त्रासाला सामोरे जात आहेत. जोपर्यंत या बोगस कारभाराचा पर्दाफाश होत नाही, तोपर्यंत दोषी संस्थेविरुद्ध कडक कारवाई होत नाही, तोपर्यंत उपोषणच सुरू राहील, असा ठाम पवित्रा अनुकंपाधारक सागर इंगडे यांनी घेतला. या उपोषणामुळे जिल्ह्यातील शिक्षण विभागाच्या कारभारावर मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून सर्वसामान्य नागरिकांमध्ये संताप उसळलाय. शिक्षण विभागातील अधिकारी व संस्थेतील पदाधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी अधिक तीव्र झाली आहे. दरम्यान प्रशासनाची भूमिका काय असणार आणि इंगडे कुटुंबाला न्याय मिळणार का, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
नमस्कार, माझे नाव सागर सुनील इंगळे. माझे वडील नागेश्वर किसान शिक्षण प्रसारक मंडळ संचलित जय किसान विद्यालय असलो ते उपशिक्षक पदावर कार्यरत होते. कोविड-19मुळे त्यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर मी सदर संस्थेत अनुकंपा तत्वावर नोकरी मिळावी म्हणून मी वेळोवेळी अर्ज वगैरे केले, परंतु संस्था चालकांनी मला सांगितलं की शाळेत पद रिक्त नाही. त्यावर मी मग त्यांच्याकडे अर्ज पुरावे करत राहिलो. त्याच्यानंतर त्यांनी मला 2023ला नियुक्ती दिली, परंतु सदर नियुक्ती बोगस असल्याचे निदर्शनात आले. त्यावर मी मान्य शिक्षणाधिकारी साहेबांना देखील ते निदर्शनात आणून दिले. त्यांनी सदर नियुक्ती रद्द करण्याबाबतचे आदेश देखील दिलेले होते, पण न्याय नाही मिळाला म्हणून मला परत मग परिवारासह उपोषणाला बसावे लागले. उपोषणाच्या दरम्यान मान्य जिल्हाधिकारी यांनी मला आश्वासने दिले होते. त्या आश्वासनाच्या अनुषंगाने एक सुनावणी आयोजित करण्यात आली. सुनावणीत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सदर शाळेत कोणते रिक्त पद आहेत याची विचारणा केल्यावर सदर संस्थेचे सचिवांनी सदर शाळेत वरिष्ठ लिपिकाचे पद रिक्त झाल्याचे सांगितले. त्यावर मान्य मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आदेश काढले की सदर व्यक्ती आता सद्यस्थितीत शिपाई पदावर हजर होईल आणि त्यानंतर कनिष्ठ लिपिकाची पदोन्नती झाल्यावर त्याला त्या पदावर नियुक्ती मिळेल. परंतु संस्था चालकांनी मागील 11 महिन्यांपासनं सदर लिपिकाची पदोन्नती केलेली नाही आणि सदर शाळेत शिपायाच्या पदावर मी रुजू व्हायला गेलो तर त्यांनी शाळेत शिपायाचे पद रिक्त नाही असं लेखी स्वरूपाचे मला पत्र दिलेलं आहे. तर ही माझी फसवणूक केलेली आहे संस्थेने. वडिलांना वारून 4 वर्ष होऊन गेले. माझी आता आर्थिक परिस्थिती बी खूप खालावलेली आहे, म्हणून परिवारासह मी बेमुदत आमरण उपोषणास बसलेलो आहे. तर मला न्याय मिळावा ही अपेक्षा आहे माननीय जिल्हाधिकारी मॅडमांकडून. ठीक.